महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी-बारावीच्या निकालाबाबत विद्यार्थ्यांना आता प्रचंड उत्सुकता लागली आहे. यंदा परीक्षा लवकर झाल्याने निकालही लवकर लागण्याची शक्यता होती. त्यानुसार आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. दहावी-बारावीच्या विद्यार्थ्यांचा लवकरच निकाल लागणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बारावीचा तर दुसऱ्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर होईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. निकालाच्या तारखांबाबत लवकरच मंडळाकडून घोषणा केली जाईल. यंदा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या काळात बारावीच्या परीक्षा झाल्या. एकूण पंधरा लाख पाच हजार सदोतीस विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. राज्यातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावर ही परीक्षा पार पडली. तर दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान घेण्यात आली. विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेसाठी अडचण येऊ नये, त्यांना अतिरिक्त वेळ मिळावा म्हणून यंदा परीक्षा लवकर घेण्यात आल्या. आता मे महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यातच बारावी आणि दहावीचे निकाल लागतील. निकाल लवकर लागल्याने विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठीही पुरेसा वेळ मिळणार आहे. यापूर्वी निकाल उशिरा लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील वर्षीची प्रवेश प्रक्रिया आणि पुरवणी परीक्षांसाठी कमी वेळ मिळत असे. मात्र यंदा ही समस्या येणार नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.